आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. घराची भिंत कोसळून तिघे गंभीर जखमी झालेत. छत्रपती संभाजीनगरच्या बालानगरमधील ही घटना आहे. तर पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि या मुसळधार पावसामुळे दुर्घटनाही घडताना दिसतायत. घराची भिंत कोसळून तिघे गंभीर जखमी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या बालानगरमधील ही घटना आहे. तर पावसामुळे शेती पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. तर काही दिवस विश्रांती घेऊन पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसानं झोडपलंय. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांनाही पुराचं स्वरूप आलेलं आहे. पूरसदृश पाऊस बरसतोय. त्याचबरोबर इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि या मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी दुर्दैवी घटनाही घडताना दिसत आहेत. घराची भिंत कोसळून तिघे गंभीर जखमी झाल्याची बातमी समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बालानगरमधील ही घटना. तर पावसामुळे शेती पिकांचं नुकसान झालंय.